किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे अंड्याचा रसा. तर इथे आहे ना मी अंडी सहा घेतलीत आणि बघा कोणता वाटण वगैरे काही नाही, एका दहा मिनिटात रेसिपी होते. आता ह्याची पुढची सामग्री. इथे आहे ना अंडी कशी बॉईल करायची ती तुम्हाला मी दाखवते. इथे पाणी घ्यायचं, पाणी घेतल्यानंतर आहे ना एक चमचा मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आहे ना इथे अंडी टाकायची आणि अंडी आहे ना फक्त दहाच मिनिटं लागतात, जास्त मिनिटं लागत नाही बॉईल व्हायला. आज तुम्हाला पूर्णपणे अंडी पण दाखवणार कशी बॉईल करता येते. इथे सहा अंडी घेतलेली आहेत मी. इथे काय करायचं, एक दहा मिनिटं आहे ना असं ढाकण लावून स्लो गॅसवर बॉईल करून घ्यायची. इथे गॅसवर आहे ना तवा ठेवलेला आहे. आता आपण एक छोटासा छान असा गिरेवी टाईप मसाला बनवायचा आहे. इथे एक चमचा तेल घेतलेला आहे. इथे ही लाल काश्मीरी मिरची पावडर आहे, ही कलरची आहे, ही घेतलेली आहे. जास्त ह्याच्यामध्ये कोणताही मसाला नाही जाणार आहे, साधे आणि सिंपल, पण नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. इथे कांदा घेतलेला आहे मी, अर्धा किलो आहेत कांदा, मस्तपैकी असे सालं कारलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत आणि कट केलेले आहेत. इथे दोन ते तीन टोमॅटो घेतलेले आहेत. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत. इथे दोन इंच अद्रक घेतलेला आहे आणि इथे आहे ना तीन लसणी आख्या घेतलेल्या आहेत, पूर्णपणे सालं काढलेले आहेत. इथे आहे ना छान असा आपण तव्यावर आहे ना भाजून घ्यायचा, म्हणजे गिरेवी होईपर्यंत तव्यावर छान असा तेलावर परतून घ्यायचा. एक नंबर टेस्टी आहे रेसिपी. टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक, लसूण छान अशी इथे तेलावर परतून घेतलेली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे. इथे आपण काय करायचं, कोथिंबीर टाकायची. छान अशी कोथिंबीर घेतली एक वाटी, ती टाकायची, ती पण छान अशी तेलावर परतून घ्यायची. इथे पूर्णपणे कोथिंबीरचा खुशबू येईपर्यंत तेलावर परतून घ्या. इथे तेलावर छान परतलेले आहे. आता काय करायचं, इथे गॅस बंद करायचा आणि हा मसाला आहे ना काढून घ्यायचा. एक दहा मिनिटं पूर्णपणे थंड करायचा आणि छान असा मिक्सरला पिसून घ्यायचा, एकदम छान क्रीमी. इथे अंडी बघा दहा मिनिटात छान अशी बॉईल झालेली आहेत पूर्णपणे. आता काय करायचं, एकदम हा असा बॉईल पाणी आहे, तर बॉईल पाण्यातनं आपण थंड पाण्यात टाकू. इथे थंड पाण्यामध्ये आहे ना अंडी ठेवायची, छान असे त्याच्यावरचे काचा आहेत त्या निघतात कवर. इथे आहे ना मी तुम्हाला अंडी कशी शिलायची ती दाखवते. छान असे अंड्याला आहे ना असं करायचं, क्रॅक जातो, क्रॅक्स गेल्यानंतर परत थंड पाण्यात ठेवायचं. क्रॅक्स गेलेलं आहे तर हे क्रॅक्स गेलेलं आहे ना थंड पाण्यात टाकायचं. मग थंड पाणी आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना आतमध्ये जातो आणि हे काचा निघायला आपल्याला एकदम सोपं पडतं. इथे मसाला पहा एकदम थंड असं झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि छान असं पिसून घ्यायचं. हे ते पाणी नाही टाकायचं, काय नाही, छान असं एकदम बारीक पिसायचं. जसं आपण मसाला पिठा प-, पिसताव ना तसाच एकदम ग्रेव्ही टाईप. इथे बघा छान असा मसाला पिसलेला आहे, एकदम छान अशी ग्रेव्ही. इथे आहे ना अंडी छान अशी सोलून घेतलेली आहेत. आता काय करायचं, इथे अंडी आहे ना घ्यायचं आणि अंड्यामध्ये छान अशी ग्रेव्ही जा-, जायसाठी आहे ना असं काटा चम्मच घ्यायचं, ह्याने असं करून घ्यायचं. छान असा ह्याच्यात मसाला जातो, एक नंबर टेस्टी लागतात. इथे गॅसवर आहे ना कढई ठेवलेली आहे, तिथे तेल टाकायचं. तेल आता एकदम कमी टाकायचं, एक चमचाच तेल टाकलेलं आहे इथे. इथे काय करायचं, तेल असं छान गरम झालं, आपण जी गिरेवी बनवलेली मसाल्याची ती टाकून घ्यायची. इथे मसाल्याची गिरेवी टाकलेली आहे. इथे तेलावर परतून घ्यायची गिरेवी. छान असा बघा सुरेख असा कलर आलेला आहे आणि पूर्णपणे गिरेवीला पण तेल सुटलेलं आहे. इथे काय करायचं, आता आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे, ह्याच्यातच पाणी टाकून घ्यायचं. पाणी नेहमीच तुम्ही भाजी बनवा किंवा चिकनचा रस्सा बनवा, कोमट करून घ्यायचं पाणी. पाणी कोमट केल्याने छान अशी तरी पण येते आणि लवकर होतो आपला जो पण भाजी वगैरे आहे ते. तर इथे मी पाणी टाकणार आहे एक ग्लास. पाणी टाकल्या टाकल्यानंतर पण आहे ना छान अशी मिक्स करून घ्यायची, कारण चिकटली नाही पाहिजे कढईला. आणि ह्याच्यामध्ये कोणताही मसाला नाही टाकायचा आहे, जे पण आपण कलरचा मसाला टाकलेला आहे एक चमचा तोच मसाला, याने आहे ना टेस्ट खूप छान येते. तुम्ही एक नंबर बघा ही पूर्णपणे रेसिपी पहा. इथे आहे ना एक तेलावर दोन मिनटं छान असं बारीक गॅस बारीक करायचा आणि छान असं तेलावर परतून घ्यायची गिरेवी. आणि पूर्णपणे असं आहे ना कढईला पूर्णपणे चिकटून नाही द्यायचं आहे, चम्मच असं मिक्स करायचं. इथे गिरेवी छान अशी बघा एक दहा मिनटं झालेली आहे आणि छान अशी तेलावर परतून घेतलेली आहे पूर्णपणे. बघा इथे कर आलेला आहे. तर इथे काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे आहे ना एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असला तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल, टेस्ट खूप छान आहे. इथे पूर्णपणे मिक्स करायचं छान असं. इथे गिरेवी पूर्णपणे झालेली आहे. इथे काय करायचं, आता आपण अंडी टाकून घ्यायची.
पाणी तुमच्यानुसार तुम्हाला किती लागेल, किती माणसांना बागाय बनवायचे त्याच्यावर आहे. मी इथे बघा गिरेबी टाईपच बनवले, अशीच बनवायचे, खूप टेस्ट छान येतो. इथे आता अंडी टाकायचे, अंड्यांना छान असं छेद केलेला आहेत. दहा मिनटं झाली, छान अशी अंड्याला आणि गिरेवीला छान अशी उकली आलेली आहे. तुम्ही पहा पूर्णपणे असा डार्कसर कलर आलेला आहे. इथे काय करायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं, ते काढून घ्यायची छान अशी गिरेवी आणि अंड्याचा रसा. इथे पहा गिरेवी छान झालेली आहे. इथे अंडा इथे अंडा गिरेवी छान इथे झालेली आहे बघा, प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. एक नंबर टेस्टी लागते. तुम्ही नक्की अशीच ह्या पद्धतीने बनवा. कोणताही वाटण मसाला काही लागत नाही आणि इतकी छान अशी गिरेवी बनलेली आहे. इथे पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. इथे पूर्णपणे रेसिपी बघा छान अशी झालेली आहे. आपण कोथिंबीर वाटणामध्येच घेतलेली पहिल्यांदा. इथे अंड्याचा रसा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.